नमस्कार मित्रांनो, भाग सातवा. मागील घटना. आपण दोघींनीही रोहनबरोबर फक्त टाइमपास करायचा असं मनीषा आणि उर्मिलामध्ये ठरलं असतानाही मनीषाने योग्य संधी आणि वेळ साधून रोहनला प्रपोज केलं होतं आणि मनीषाचं रोहनबरोबर लग्नही झालं होतं. त्यानंतर रोहन व मनीषाला एक मुलगाही झाला होता. रोहनचा मुलगा निशांत मोठा होऊ लागला होता. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. मध्यंतरीच्या काळात उर्मिलाला पश्चाताप झाल्याने तिच्यात बरीच सुधारणा झाली होती. ती श्रीमंत घराण्यातली असली तरी वयाने खूप मोठी झाली होती, तरीही तिचं लग्न झालं नव्हतं. आता खट्याळ वागणारी उर्मिला देवपूजा, रोज मंदिरात जाणे, सभ्यपणे सामंजस्यपणाने व्यवहार करणे, कोणाला वाईट बोलणे नाही अशी वागू लागली होती. पण वयाने वाढत चाललेल्या उर्मिलाला लग्नासाठी कोणतंही स्थळ जमेना. देवावर श्रद्धा ठेवून बसलेल्या उर्मिलाची शेवटी देवालाही दया आली आणि तिचं नशीब चमकलं. खूप मोठ्या एका बिझनेसमनशी तिचा योग जुळून आला. बिझनेसमन राजन खूप मोठा श्रीमंत माणूस, पण श्रीमंत असला तरी सज्जन माणूस. एवढा पैसा असूनही उतावळा नाही, मनाने भोळा, सदैव दुसऱ्याला मदत करणारा, आई वडिलांचा एकुलता एक लाडका मुलगा. त्याच्या चेहऱ्यावर कधीच राग नाही. आई वडिलांचे जिद्दीने ध्येय पुरवणारा, सगळ्यांचा आवडता असा हा राजन. राजन लग्नाच्या वयात असताना बाबांच्या बिझनेसमध्ये हळूहळू गुंतला होता. राजनने बाबांचा बिझनेस हातात घेतला होता, त्यामुळे त्याचे बाबा आनंदात होते. पण काही काळाने त्याच्या बाबांचे दीर्घ आजाराने निधन झाले आणि संपूर्ण जबाबदारी राजनच्या अंगावर पडली. बाबांच्या दुःखद निधनाने राजन थोडा डिप्रेशनमध्ये गेला. त्या दुःखातून सावरण्यासाठी त्याला खूप वेळ लागला. बाबा हयात असताना त्याने राजनला जराही कधी दुःखाची जाणीव करून दिली नव्हती. त्यामुळे बाबांच्या जाण्याने राजनला एक मोठा दुःखद धक्का बसला होता. नातेवाईकांच्या समजवण्यावरून तो पुन्हा हळूहळू पूर्ववत होऊ लागला होता. राजन बाबांच्या बिझनेसमध्ये एवढा गुंतला होता की त्याचंही लग्नाचं वय आता टळून गेलं होतं आणि वयाने पुढे गेलेल्या राजन आणि उर्मिलाचा त्याच्यामुळेच लग्नाचा योग जुळून आला होता. बघता बघता एके दिवशी वेळ न दवडता उर्मिला व राजनचा लग्न सोहळा थाटामाटात पार पडला. उर्मिलाने उंबऱ्यावर ठेवलेल्या तांदळाचे माप ओलांडून एका नव्या जीवनात प्रवेश केला. त्या घरची ती लक्ष्मी बनली होती. सर्व नातेवाईक उर्मिलाला आपुलकीने प्रेमाने जवळ करत होते, तिचे लाड करत होते. वयातून पुढे गेलेल्या राजनचे लग्न पार पडल्याने राजनचे सर्व नातेवाईक सुटकेचा एक श्वास सोडल्यासारखे समाधानी होते. काही दिवसातच राजनचे सर्व मित्रपरिवार, पाहुणे यांच्याशी उर्मिलाची ओळख झाली.
उर्मिला सुखात नांदू लागली होती. आपल्या संसारात चांगलीच रमली होती. वर्षानुवर्षे भरभर गेली, पण उर्मिलाला काही मूल झालं नाही. त्यामुळे उर्मिला आणि राजन नाराज राहू लागले. मूल होणं हा पती पत्नीमधला एक आनंदाचा क्षण असतो. त्यांच्या प्रेमाचा देवाने दिलेला तो एक खजिना असतो, जो खजिना खूप मोठं सुख देऊन जातो. पण हा खजिना त्यांच्या नशिबी आहे की नाही हेच त्यांना समजेना. राजन आणि उर्मिलाचे डॉक्टरी उपाय चालूच होते. मूल नाही झालं तर सासरी खूप मोठा जाच होतो, छळ होतो, किंवा माहेरी नेहमीच जावं लागतं, किंवा याच घरी राहूनही मान सन्मान मिळणार नाही. या सगळ्या विचाराने उर्मिलाचं डोकं सुन्न झालं होतं. तिचं स्वयंपाकघरातल्या कुठल्याच कामात मन लागेना. वेळाने लग्न होऊन सुद्धा सारं काही सुरळीत चालू असतानाही देवाने एक पाय मोडून ठेवल्यासारखी अवस्था उर्मिलाची झाली होती. उर्मिला नेहमी विचारातच राहू लागली होती. राजन घरी आला की तो तिला खूप समजवायचा, तिला समजून घ्यायचा, त्या विचारातून तिला बाहेर नेण्याचा प्रयत्न करायचा. तुझा एकही विचार वास्तवात येणार नाही असे तिला वचन द्यायचा. पण स्त्री ती स्त्री, मुलाशिवाय कशी गप्प बसणार? आता राजनच्या समजवण्याने उर्मिला धीर धरून होती. पण पुढे उर्मिला आपल्या कुटुंबाला खुश करेल का? तिला मूल होईल का? पुढील भागात बघूयात डॉक्टरांचे रिपोर्ट्स काय सांगतायत. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.